नाही अजून कोणी, नाही अजून कोणी, नाही अजून कोणी भीमा समान झाला. भाग्य घे भारताचे, जन्मास भीम आला. टक्कर दिली तयार अरे त्या अथांग सागराला, तो एकटाच होता भीम, तो कोणी आला. मिलिंद माईक घे ना, माईक मग त्याला शेर उचल. आणि म्हणून
तो एकटाच होता
क्या बात है बेटा.
पुरकोनी आला.
आणि म्हणून कर सको तो अपनी वाणी में असर पैदा कर, है कर सको तो अपने वाणी में असर पैदा कर, अबे रूप हवाओं का बदल दे, ऐसा हुनर पैदा कर. अबे अगर शान से जीना है मेरे साथियों तो हर घर में अंबेडकर पैदा कर.
हर घर में एक अंबेडकर पैदा कर.
ज्याला हाता असतील त्यांनी टाळ्या वाजवा, ज्याच्या हात खंगून गेले असतील, त्याला खिरणी फुटली असेल त्याने वाजू नका. याच्यापेक्षा काहीच नाही आता. आणि जे जेव्हा टाळ्या वाजवणार नाही ना, घरला गेलं ना लय बेकार मरून जाईल ती. अरे वाढव झालं बघतो, एवढं पोटतिडकीनं गायक लोक गातात, एवढं तळमळीनं बाबासाहेब सांगतात, एवढी माझी हत्या मुंबईवरून या ठिकाणी उपस्थित आहे. मेघानंद जाधव आहेत, माझा एक सुंदर असा आवाजाचा गायक.
चेतन भाऊ आहे, मांडकीकर आहेत, सर्व कलावंत महाराष्ट्रातील तळा तमाम कलावंत. या कलावंताला एवढ्या कलावंताचा जमाव जमवण्यासाठी आमच्या आदरणीय आंबेडकरी चळवळीची बुलंद तोफ सागरदादा पाईकराव यांना किती मेहनत घ्यावं लागली याचा तुम्हाला अंदाज नाही माझ्या बांधवांना. आणि म्हणून शेर जर आवडला, गाणं जर आवडलं तर बिलकुल टाळ्याचा प्रतिसाद पाहिजे, नाहीतर इथून उड इथून उडी खाली मारून जीव देईन,
वा,
नाहीतर तुमचाही जीव घेईन. हा सर्वाला आता कारण वाढू झालं, मी खाली बघतोय, मी दिसतो तसा नाही, माझ्या दिसण्यावर कोणी जाऊ नका. आणि म्हणून म्हणून गाणं डायरेक्ट सुरू करतोय. भीमा तुझ्या भीमा तुझ्या मताचे अरे जरी पाच लोक असते तलवारीचे तयाना न्यारेच टोक असते. आणि म्हणून एक सुंदरसं गीत सादर करतोय. भाऊ जराशी लाईट बंद करा बरं, लाईट बंद करा. काय म्हणायचं आहे? अरे चाले देश सांगा कोणामुळं, हा देश कोणामुळं चालतोय?
वा,
अरे चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या खाय माय कुरकुरे खाय, मुरकुरे खाय, इकडं खाय काय बी पण इकडं तुझ्या पाया पडतोय. हा तुमचं तिकडे चालू, आमचं इकडे चालू, काय झालं काय नाही, काय केले धम्म परिषद झाली, लय गाणे गायले. अरे पण काय ऐकलं तुम्ही, काय ऐकत आहे की नाही? दे ना बाबा दे. हा धन्यवाद साहेब. जा. आणि म्हणून म्हणून चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या, अग बाई माझ्या, अग बाई माझ्या, अरे दादा माझ्या, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. भीमाच्या पेनामुळं, बेगाना भाऊ, भीमाच्या पेनामुळं, अरे बाबासाहेबांच्या पेनामुळं,
बाबासाहेबांच्या पेनामुळं, बाबासाहेबांच्या पेनामुळं.
बाबासाहेबांच्या पेनामुळं.
राज्यघटना चाले कोणामुळं या देशाची राज्यघटना चाले कोणामुळं अग बाई माझ्या हा राज्यघटना चाले कोणामुळं राज्यघटना चाले कोणामुळं अग बाई माझ्या अग बाई माझ्या. अरे बाबासाहेबांचं गाणं गावा मर्दानेच आणि ऐकावं देखील मर्दानच. ही ताकद या बापानं दिलेली आहे. अरे बरोबर भीमाच्या पेनामुळं भीमाच्या पेनामुळं बाबासाहेबांच्या पेनामुळं
बाबासाहेबांच्या पेनामुळं बाबासाहेबांच्या पेनामुळं बाबासाहेबांच्या पेनामुळं
तीन ताल टाकी बाबासाहेबांच्या पेनामुळं. आणि मग तुम्ही वाजित की नाही माझ्या टाळ्या तुम्ही आता ये होईना बा बाबासाहेबांच्या पेनामुळं. अरे राज्यघटना चाले कोणामुळं या देशाची राज्यघटना चाले कोणामुळं अग बाई माझ्या अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं.
राज्यघटना चाले कोणामुळं बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. राज्यघटना चाले कोणामुळं बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. राज्यघटना चाले कोणामुळं बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं.
हो अशा युगंधराची आत्या कशा युगंधराची हो? अशा युगंधराची महती वरून काय चेतन भाऊ अशा युगंधराची महती वर्णू काय, पण आज अरे जे मानात नव्हते ते बी धरत्यात पाय. जे मानात नव्हते जे मानत नव्हते ते बी धरत्यात पाय. अरे मग सांगा वाचला गांधी कोणामुळे? पुण्यकरार आपल्याला सर्वांना इतिहास माहित आहे. बाबासाहेबांना जर सही जर केली नसते बापू वाचले नसते. आणि म्हणून ही पेनाची कमाल आहे बाबासाहेबांच्या. सांगा वाचला गांधी कोणामुळे? मिलिंद राजा यांच्यातर्फे पन्नास रुपयाची भेट. अरे सांगा वाचला गांधी कोणामुळे? सांगा वाचला गांधी कोणामुळे? अग बाई माझ्या, अग बाई माझ्या, अग दीदी माझ्या, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळे. माझ्या मायमावल्यांनो, माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी एक एक शब्द सर्वांनी ऐकायचा. काय म्हणायचं आहे बघा. अरे भीती नाही परवा असा बेधडक तो राजा. कशाचीच भीती नव्हती रे माझ्या बापाला. भीती नाही परवा असा बेधडक तो राजा. अरे त्याने त्याचा उघडा केला काळ्या रामाचा दरवाजा. आवडलं का सर्वांना? आवडलं तर बाजू बरं टाळ्या. क्या बात है. अरे भीती नाही परवा असा बेधडक तो राजा. अरे त्याने क्याच उघडा केला संसदेचा तो दरवाजा. अरे आमचे माणसं खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, अनेक हुद्द्यावरती गेले, बाबासाहेबांच्या ठिकाणी गेले. अरे पण साले गद्दार झाले, साले बेईमान झाले. आता मेघ बेगानंद भाऊ, चेतन भाऊ, आमचे दिवस गेले मनुवाद्याला आता बोलून बोलून. आता खरे मनुवादी जर तयार जर झाले असतील तरी आमच्या या समाजामध्ये जास्त मनुवादी तयार झालेले आहेत. माया मावल्यानो, माझ्या बांधवानो, या दलाल भडवायला आता जोडा काढून घ्यायला हा हे कागद जर दुसऱ्याला जर घेऊन येऊ लागले आपल्या सभा समाजामध्ये तर, कारण आमचं नेतृत्व ज्या बाळासाहेब आंबेडकर बंधूंनो, बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मांडीवरती घेऊन या माझ्या उद्याच्या समाजाला, या उद्या समाजाला, माझ्या या या समाजाला उद्याचा प्रकाश देणारा हा माझा प्रकाश आहे, म्हणून आवडीनं नाव ठेवलं बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर. अरे आमचं एकच नेतृत्व आहे आमचा समाजाचं, खरं तर एक नेतृत्व ते नेतृत्व म्हणजे बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर आहेत माझ्या बांधवांनो. कोणी बाबासाहेब आंबेडकरांच्या कोटावरती प्रेम करतंय, अरे कोणी पेनावरती हातोनात प्रेम करतो. बाबासाहेबांची एक एक वस्तू कोणती असेल, काठी असेल, राजगृह असेल, अरे कोणता एक एक जर वस्तू जर असेल तर बाबासाहेबांच्या आम्ही खूप आम्ही जीव बी देतो, त्यांच्या नावासाठी जीव देतो, त्यांच्या वस्तूसाठी बी आम्ही जीव देतोय. अरे मग ते बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आहे ना, मग आम्ही त्यांच्यावर रस्त्यावर आम्ही काय थोडे शिपडतो रे. आणि आम्ही नेतृत्व आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं काय स्वीकारू शकत नाही. आणि म्हणून रात्र वैऱ्याची आहे आणि आता दिवस देखील वैऱ्याचा आहे. झोपू नका, झोपीचं सोंग घेऊ नका. उद्या तुम्हाला की नाही कुंभमेळ्यामध्ये तुम्हाला माहित आहे, तुम्ही बातमी बातमी बघितलं असेल, राज्यघटना आता त्यांची तयार झालेली आहे. आता बघा तुम्हाला काय करायचं. उद्या तोंडाला मडकं आणि ढुंगणाला झाडू जा, मग ही पाळी येणार आहे तुम्हाला. म्हणून आता जागा व्हा, तुम्ही जागा झालं पाहिजे बंधूंनो. आता बाबासाहेब पैदा होणार नाहीत, बाबासाहेब आता पुन्हा येणार नाहीत रे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, आमच्या आदरणीय दादा आंबेडकरी चळवळीची बुलंद तोफ, खरं तर खूप असं चळवळीमध्ये काम कोडतोडकीनं करतात आणि अनेक वेगवेगळे वेगवेगळे कार्यक्रम घेतात आंबेडकरी चळवळीचे. ते आमचे आदरणीय सन्माननीय शंकरदादा बगाटे यांच्यातर्फे पाचशे रुपयाची भेट दिलेली आहे. आणि काय म्हणणं आहे त्यांचं बघा. हो अरे भीती नाही परवा असा बेधडक तो राजा, अरे दणक्यात उघडा केला संसदेचा तो दरवाजा. आणि मग आतमध्ये येणं जाणं कोणामुळं, कुठं चेतन संसदेत आमचे चालले ना आमदार खासदार, पण चालले दुसरी कुणा चालले. आणि म्हणून त्यांना म्हणायचं आहे, अबे आतमध्ये येणं जाणं कोणामुळं, आतमध्ये येणं जाणं कोणामुळं, अग बाई माझ्या, अग बाई माझ्या, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं.
अगं बाई माझ्या भीमाच्या पेना. आता काय जणाला वाटत असेल बरं हे असंच आहे, पण लईच उड्या मारायला बाई माझ्या तब्येतीवर कोणी जाऊ नये. हम ऐसे दुबले पतले किसी के बाप से हम डरते नहीं. हे मी माझ्या कार्यक्रमामध्ये हे शेर म्हणतो, माझा हक आहे. हम ऐसे ही दुबले पतले हैं, अबे किसी के बाप से हम डरते नहीं. क्या जी वाले हम ऐसे, अबे हम काटना भी जानते हैं, अबे हम काटना भी जानते हैं. भीम के बच्चे हैं, अच्छों को अच्छे हैं, दिल के सच्चे हैं, इसलिए मुझे एक शेर है कहना चाहूंगा. क्या बात है. आ मला वाटतं उजळलं का आता? चांगलं आहे, असंच प्रतिसाद देत चला सर्व कलावंताला. आणि म्हणून हम ऐसे ही दबले दुबले पतले हैं. अरे ये बाबा साहब की दुआ है यार. हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. ए बुजदिल लोगों, ए वंगले लोगों, ए वंगले, हम जब चलते हैं, तू बस रे बाबा, तू बस. सत्यानाश झाला तुझ्या घरादाराचा झाला, सतरा पिढ्या बर्बाद होत्या, एक नाही पिढ्या, सतरा पिढ्या. हम जब चलते हैं तो देखने वालों का दिल मचल जाता है. अबे हम जब ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाता है. हमें बदलने की मत कोशिश करना हरगिज. ए हमें बदलने की मत कोशिश करना हरगिज. अबे क्यों क्यों? क्योंकि हम जब बदलते हैं तो पूरा इतिहास बदल जाता है. हो अरे या देशाला सांभाळणारी माधव दादा, या देशाला सांभाळणारी ताकद या पेनात. आत्या, या देशाला सांभाळणारी ताकद या पेनात. अरे कौतुक केलं किती साजन लिखाणात. माझे मित्र, खरं तर फोनवरूनच गाणं बऱ्याच दिवसापूर्वी मी लिहून घेतलेलं आहे. राहुल आडागडे यांच्यातर्फे पन्नास रुपयाची भेट. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक माझे मित्र साजन बेंद्रे यांनी हे गीत लिहिलेलं आहे आणि युट्यूबवरती रविराज भद्रे युट्यूब चॅनलवरती माझ्या आवाजामध्ये हे गीत आहे. साजन बेंद्रे काय लिहितात आणि हा रविराज काय गातो बघा. या देशाला सांभाळणारी माय बस बस नाही तिथे येऊन पाया पडू का नाही बस. या देशाला सांभाळणारी अरे ताकद या पेनात, अरे कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात. आणि मग हा रविराज गातो कोणामुळे, कोणामुळे माय कोणाने ज्याला तोंड आहे, ज्याचं तोंड चांगलं आहे त्यांनी म्हणावं, जे म्हणणार नाही त्याच्या तोंडात किडे पडतील आणि लय वक्र झुर म्हणतील. म्हणा बरं, कोणामुळे कोणामुळे? तुम्ही पण म्हणा, तुम्हाला म्हणायचं का ज्याला जय भीम घेण्याची लाज वाटत त्याच्या तोंडात किडे पडो, अरे अशा मेल्याची गल्ल्यापासून जीभ सोडो, इथून तिथून नाही, गल्ल्यापासूनच. कोणामुळे ये होईना बा. देशाला सांभाळणारी ताकद या पेनात, कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात. सागर दादा, सागर दादा यहाँ पे रुक. जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. सागर दादा इनके इनके लिए शेर है, सब तालियां बजा मेरे भाइयों, सब सब जा. जिसे चांद मिल गया उसे किसी तारे की जरूरत नहीं. अबे जिसने आकाश छू लिया उसे किसी दायरे की जरूरत नहीं. अबे जाओ जाकर कह दो तुम मुर्मों का फरिश्तों से, इसे भीम मिल गया उसे किसी सहारे की जरूरत नहीं. अरे या देशाला सांभाळणारी ताकद या पेनात, अरे कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात, कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात. सागर दादा, सागर दादा, कौतुक केलं किती साजनच्या लिखाणात. आणि मग हरविराज गातो कोणामुळं, हा चेतन भाऊ गातो कोणामुळं, आमचं मेघानंद भाऊ गातात कोणामुळे, बाबासाहेब. माझी आत्या गाते, आयुष्य गेलो माझ्या आत्याचं, मानकी कराय सर्व ज्येष्ठ कलावंत, आम्ही लेकर आहोत, खरं तर आम्ही लेकर आहोत त्यांचे, आणि म्हणून यांचाच वारसा आम्ही पुढे चालवण्याचं आम्ही काम करतोय.
त्यांचा खरं तर यांचा वारसा माझ्या डोळ्यामध्ये आज मी लहानपणापासून त्यांचं गाणं ऐकतो आणि आज ते गात होते तर माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण मध्यंतरी खूप बिमार होते आमची चंद्रकला आत्या. हे फक्त ते लातूरला असल्यामुळे मला माहीत होत माहीत होतं. माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. असे कलावंत आयुष्य आपलं या चळवळीसाठी, या आंबेडकरी चळवळीसाठी, या गाण्याच्या माध्यमातून ही चळवळ त्यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, हरविराज गातो कोणामुळं, हरविराज गातो कोणामुळं, अग बाई माझ्या, अग बाई माझ्या, संजू दादा, अग बाई माझ्या भीमाच्या पेना हेच सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं, नाले तेच सांगा कोणामुळं. थोडी पेशकश आपल्या शोमध्ये सादर करतो. मेघानंद भाऊ. होऊन जाऊ दे बरं, एवढं पोटतिडकीनं गातो. ना दिमताना तुमताना म्हणजे आमच्यामधली एक पदवी असते. आम्ही संगीत विशारद आहोत. संगीतामध्ये एक चेतन भाऊ असते. संगीतामध्ये ही एक तराना असतो, तो तराना गाण्याचा मी प्रयत्न करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या, सर्वांनी. आ हा हा. नवीडुमताना दिमताना दिमताना धरिडुमताना दिमताना दिमताना धरिडुमताना दिमताना धरिडुमताना दिमताना दिमताना धरिडुमताना दिमताना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना
होऊन जाऊ दे बरं, एवढं पोटतिडकीनं गातोय. ना दिमताना तुमताना म्हणजे आमच्यामधली एक पदवी असते. आम्ही संगीत विशारद आहोत. संगीतामध्ये एक चेतन भाऊ असते. संगीतामध्ये ही एक तराना असतो, तो तराना गाण्याचा मी प्रयत्न करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या, सर्वांनी. आ हा हा. नवीडुमताना दिमताना दिमताना धरिडुमताना दिमताना दिमताना धरिडुमताना दिमताना धरिडुमताना दिमताना दिमताना धरिडुमताना दिमताना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना धरिडुमताना तना तना
होऊन जाऊ दे.
अरे चाले देश सांगा कोणामुळं, चाले देश सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या, ए बाई, अग बाई माझ्या. सागर दादा, चाले देश सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. चाले देश सांगा कोणामुळं, अग बाई माझ्या भीमाच्या पेनामुळं. ज्याला.